गुरुवार सकाळपासून राज्यभरातल्या वीज ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी असल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. लवकरच वीज ग्राहकांची महागड्या वीज बिलांपासून सुटका होणार आहे. राज्यातल्या विजेचे दर कमी होणार असून त्यामुळे आता ग्राहकांना लाईट बिलाच्या किमतीत मोठा दिलासा मिळणार असल्याची घोषणा सरकारकडून करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी याबाबत पोस्ट करत माहिती दिली. राज्यातील वीज वितरक कंपनी महावितरणकडून वीज दरात कपातीचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाला सादर करण्यात आला होता. त्यावर आयोगानं पुढच्या 5 वर्षात विजेचे दर टप्प्याटप्प्यानं कमी करण्याचे आदेश दिले. विशेष म्हणजे राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा पद्धतीनं घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांच्या वीज दरात कपात केली जाणार आहे. या वीज दर कपातीचा फायदा महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्राहकांना होणार असला तरी काही ठराविक ग्राहकांना त्याचा जास्त फायदा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. महावितरणचा निर्णय नेमका आहे काय, त्यामुळे विजेचे दर किती कमी होणार आहेत, पुढच्या 5 वर्षात हे दर कसे असणार, सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी वीज दर कपातीबाबत महावितरणचा निर्णय काय आहे ते बघूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी एक्सवर पोस्ट करून या निर्णयाची माहिती दिली. या निर्णयानुसार राज्यात वीज दरात टप्प्याटप्प्यानं कपात होणार असून पुढच्या 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहे. विशेष म्हणजे राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पहिल्या वर्षी विजेचा दर 10% कमी होणार आहे. हा फायदा घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तिन्ही प्रकारच्या ग्राहकांना होणार आहे. या वर्षात वीज दरात 10% कपात केली जाणार असून टप्प्याटप्प्यानं ती वाढत जाऊन 2030 पर्यंत 26% कपात होणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. आता राज्यातले विजेचे दर सरसकट कमी होणार असले तरी काही ग्राहकांना त्याचा जास्त फायदा होणार आहे. हे ग्राहक कोणते आहेत ते बघूया. वीज दर कपातीचा सर्वाधिक फायदा अशा ग्राहकांना होणार आहे जे ग्राहक महिन्याला 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरतात. अशा ग्राहकांच्या विजेचे दर पहिल्या वर्षी 10% कमी होणार आहेत. राज्यभरातल्या एकूण ग्राहकांपैकी 70% ग्राहक या कॅटेगरीत येतात अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आली. दारिद्र्य रेषेखालील वीज ग्राहकाला पुरवला जाणारा विजेचा प्रति युनिटचा दर सध्या 1.74 रुपये एवढा होता, तो आता 1.48 रुपये एवढा होणार आहे. हा दर पुढच्या 5 वर्षासाठी कायम असणार आहे. याशिवाय स्मार्ट मीटर असलेल्या घरगुती ग्राहकांना दिवसा वीज वापरासाठी 10% अतिरिक्त TOD सवलत आणि सौर ऊर्जा निर्मिती करणाऱ्या घरगुती ग्राहकांनाही प्रोत्साहन मिळणार आहे. विजेचे हे नवे दर येत्या 1 जुलैपासून लागू होणार आहेत. पण 100 युनिटपेक्षा जास्त वीज वापरणाऱ्या ग्राहकांना मात्र पहिल्या वर्षी थोडा फटका बसणार आहे. अशा ग्राहकांसाठी विजेचे दर पहिल्या वर्षी थोडे वाढतील, पण पुढे 5 वर्षाच्या काळात ते टप्प्याटप्प्यानं कमी होणार आहेत. आता सगळ्या प्रकारच्या ग्राहकांसाठी पुढील 5 वर्षात विजेचे दर काय असतील ते बघूया. 0 ते 100 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सध्याचा दर 6.32 रुपये इतका आहे. 1 जुलैपासून हा दर 5.74 रुपये इतका होणार आहे. त्यानंतर 2026-27 वर्षासाठी हा दर 5.56, 2027-28साठी 5.43, 2028-29साठी 4.59 आणि 2029-30साठी 4.34 रुपयांपर्यंत कमी होत जाणार आहे. म्हणजेच 0 ते 100 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांचा विजेचा दर येत्या 5 वर्षात 6.32 वरून 4.34 पर्यंत कमी होणार आहे. 101 ते 300 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी पहिल्या वर्षी दरात थोडी वाढ होणार आहे. सध्या हा दर 12.23 रुपये एवढा आहे. 1 जुलैपासून तो 12.57 रुपये होणार असल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्यानंतर 2026-27 वर्षासाठी हा दर 12.40, 2027-28 साठी 12.28, 2028-29 साठी 12.13 आणि 2029-30 साठी 12.15 रुपये एवढा असेल. म्हणजेच या ग्राहकांचा विजेचा दर येत्या 5 वर्षात 12.23 वरून 12.15 रुपयांपर्यंत कमी होणार आहे. 301 ते 500 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांच्या वीज दर कपातीबाबत बोलायचं झालं तर सध्या हा दर 16.77 रुपये एवढा आहे. 1 जुलैपासून हा दर 16.85 रुपये होईल. त्यानंतर 2026-27 वर्षासाठी हा दर कमी होऊन 16.64, 2027-28साठी 16.44, 2028-29साठी 12.29 आणि 2029-30साठी पुन्हा वाढून 14.61 रुपये एवढा असेल. म्हणजेच या ग्राहकांचा विजेचा दर येत्या 5 वर्षात 16.77 वरून 14.61 रुपयांपर्यंत कमी होणार आहे. आता 500 युनिटपेक्षा जास्त वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सध्याचा विजेचा दर 18.93 रुपये आहे. 1 जुलैपासून यात वाढ होऊन तो 19.15 रुपयांवर पोहोचणार आहे, पण नंतर त्यात हळूहळू कपात होणार असल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. 2026-27 वर्षासाठी हा दर 19.13 एवढा असेल. 2027-28साठी 19.1, 2028-29साठी 18.37 आणि 2029-30साठी 18.20 रुपये एवढा होईल. म्हणजेच या ग्राहकांचा विजेचा दर येत्या 5 वर्षात 18.93 वरून 18.20 रुपयांपर्यंत कमी होणार आहे. राज्यातील वीज वितरण करणारी संस्था महावितरणनं वर्षाच्या सुरुवातीलाच पुढच्या 5 वर्षासाठी दर निश्चिती याचिका दाखल केली होती. यावर महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं 28 मार्चला निर्णय घेत वीज दरात सरासरी 10% कपात जाहीर केली होती. हे नवीन दर 1 एप्रिलपासूनच लागू होणार होते, पण महावितरणनं या आदेशावर आक्षेप घेत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला. महावितरणच्या आक्षेपाचे मुद्दे काय होते? तर महावितरणनं आयोगाकडे 48,066 कोटी रुपयांच्या भरपाईची परवानगी मागितली होती. मात्र आयोगानं 44,480 कोटींचा अधिशेष घोषित केला. शिवाय घरगुती ग्राहकांचे दर कमी करण्याऐवजी औद्योगिक दरात मोठी कपात करण्यात आली होती. महावितरण हे टप्प्याटप्प्यानं दर सवलत देण्याच्या बाजूनं होतं, मात्र आयोगानं एकदम कपात केली. आयोगाच्या निर्णयामुळे काही ग्राहक वर्गाचं नुकसान होईल असं महावितरणचं म्हणणं होतं. यावर आता वीज नियामक आयोगानं निकाल देत दर कपात करण्याचा निर्णय जाहीर केलाय. आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाला वीज दर कपातीचा निर्णय का घेता आला यामागचं कारणही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत दरवर्षी वीज दरात 10% वाढ करण्याची शिफारस केली जात होती, पण यावेळी पहिल्यांदाच त्यात 10% कपात करण्याची शिफारस करण्यात आली. यामागचं कारण म्हणजे महावितरणनं भविष्यातल्या विजेची गरज लक्षात घेऊन रिसोर्स ॲडेक्वेसी प्लॅन तयार केलाय. त्यानुसार 2030 पर्यंत राज्याची विजेची क्षमता 81,000 मेगावॅट होण्यासाठी 45,000 मेगावॅटचे वीज खरेदी करार केले आहेत. त्यापैकी 31,000 मेगावॅट वीज ही रिन्युएबल अर्थात ऊर्जा स्रोतांमधून मिळणार आहे. ही वीज अत्यंत किफायतशीर दरात मिळते. यामुळे आगामी 5 वर्षात महावितरणच्या वीज खरेदीचे तब्बल 66,000 कोटी रुपये वाचणार आहेत. त्यामुळे हा वीज दर कपातीचा प्रस्ताव मांडता आला आणि राज्य वीज नियामक आयोगानं त्यानुसार आदेश दिला. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पोस्टमध्ये मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचाही उल्लेख केला. या योजनेअंतर्गत 7.5 HP पर्यंतचे पंप असलेल्या राज्यातल्या 45 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज मिळते. फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार वीज दर कमी करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही उपयुक्त ठरते. या योजनेअंतर्गत सौर ऊर्जेद्वारे वीज तयार करून त्यावर पंप चालवण्यात येणार आहेत. या योजनेची क्षमता 16,000 मेगावॅट इतकी असेल आणि त्या माध्यमातून सरासरी 3 रुपये प्रति युनिट इतक्या कमी दरानं वीज उपलब्ध होणार आहे. ही योजना डिसेंबर 2026 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आता राज्य सरकारचा वीज दर कपातीचा निर्णय 100 युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी अत्यंत फायद्याचा आहे, ज्यांची संख्या राज्यात 70% एवढी आहे. तर यापेक्षा जास्त वीज वापरणाऱ्या ग्राहकांनाही 5 वर्षात या वीज दर कपातीचा फायदाच होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे एक प्रकारे हा राज्यातल्या नागरिकांचा फायद्याचा निर्णय असल्याचं बोललं जात आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.